सर्वांना नमस्कार मी डॉक्टर महावीर धर्मराज सोने मी सर्व मतदार राजांना आव्हान करतो विनंती करतो की आपण मला रोल रोलर रो या चिन्हावरती बटन दाखव चौदा नंबरला बटन आहे या बटनवर बटन दाखवून प्रचंड बहुमताने विजय द्या अशी मी अपेक्षा करतो परिषद आहे ही पत्रकार परिषद घेण्याचे दोन उद्देश आहेत आज पहिल्यांदा मी क्लिअर करतो पत्रकार परिषद घेण्याचे दोन उद्देश आहेत एक विधानसभा मतदारसंघामध्ये श्रद्धेचे बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवार दिला नसल्या कारणाने किंवा किंवा या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवाराचा फॉर्म काही कारणानं रद्द झाला रद्द ठरला हा मतदारसंघ रिकामा जाऊ नये यासाठी आपण सहा तारखेला संघर्ष या ठिकाणी बैठक घेतली त्या बैठकीला या मतदारसंघातले म्हणजे या दोन्ही तालुक्यातले तिन्ही तालुक्यातले जिल्हा पदाधिकारी तालुका पदाधिकारी शहर पदाधिकारी सरकारचे पदाधिकारी सगळ्यांना बोलून घेऊन आपण एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये एका उमेदवाराचं नाव आपण सर्वानुमते पक्ष कार्यालयाकडे पाठवलं आणि पक्ष कार्यालयानेही आठ तारखेला त्याला मान्यता दिली पण आमचं दुर्दैव असं की तो उमेदवार दुसऱ्यांचा दलाल निघाला हे आमचं दुर्दैव ही बैठक घेण्याचं पहिलं कारण असं आहे की तो उमेदवार सध्या काही सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल करतोय आणि लोकांना गुन्हा गुमराह करतोय की जिल्हा अध्यक्षांना मला पंचवीस लाखाची मागणी केली तशा पद्धतीने त्यांना माझ्यावर पोलीस स्टेशन मध्ये एफ आय आर पण दाखल केलेला आहे पण ती ऑडिओ क्लिप असे आहे की ज्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही त्याला विचारलं की बाबा तू खर्च किती करू शकतो विधानसभा लढण्यासाठी तर त्याला मला पंचवीस लाखापर्यंत मी खर्च करू शकतो मग त्याला मी सांगितलं की ठीक आहे पंचवीस लाखापर्यंत तुझी जर तयारी असेल तर ज्या दिवशी कार्यालयाचा पत्र पडेल त्या दिवशी ऍज अ जिल्हाध्यक्ष म्हणून पाच लाख रुपये तू आमच्याकडे डिपॉझिट कर आता निवडणुकीच्या काळामध्ये गाड्या लावाव्या लागतात झेंडे असतात बॅनर असतात पॉम्प्लेट असतात आणखी बऱ्याच काही गोष्टी असतात तर प्रत्येक गोष्टीला त्याच्याकडे हात पसरत बसण्यापेक्षा त्याला म्हणलं पाच लाख रुपये तो आमच्याकडे आणून डिपॉझिट कर आणि एकवीस तारखेला आपण बसू आणि बसून हिशोब तुला देतो आणि उरलेली रक्कम तू घेऊन जा पण त्याची नियतीमध्ये खोट होती त्याला पाच लाख रुपये देण्याचा तर विषय सोडून द्या त्यानं उलट दुसऱ्याकडून पैसे घेऊन तो घरी बसला चार दिवसावर निवड चार दिवसावर मतदान येऊन ठेपलेलं होतं पद्धती भेट होणं अशक्य झालं त्याच्यामुळे शनिवारी जो प्रकार शनिवारी जो प्रकार झाला तेच कारण आहे की ती जी त्या व्हिडिओ ऑडिओ क्लिप तो व्हायरल करतोय त्याला काय माझ्या घर खर खर्चासाठी मी पैसे मागे नव्हते विधानसभा लढवण्यासाठी यंत्रणा जी लागते तर यंत्रणा कार्यकर्त्यांना प्रोव्हाइड करण्यासाठी आपण त्याला पैसे मागितले पाहिजे या गोष्टीला थोडंसं जर आपण प्रसिद्धी दिली तर तो माझी जी काही बदनामी करतोय बदनामी कुठेतरी थांबेल दुसरी गोष्ट अशी की सतरा तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी धर्माला साहेबांना पक्षाच सा पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलेलं सोनवणे साहेबांची मागणी पहिल्यापासूनच होती पण काही कारण असतो आम्हाला त्यावेळेस त्यांना उमेदवारी देता आली नाही पण बाळासाहेबांनी रेखाताईंनी विचार केला दोघांचं डिस्कस झाला आणि त्याच्यामधून सतरा तारखेला स्वत रेखाताई ठाकूर यांनी प्रदेश कार्यालयाचं पत्र काढून केज विधानसभा मतदारसंघातील सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आज आपण डॉक्टर महावीर धर्मराज सोमदे साहेबांना पाटील पुरस्कृत करत हो। आहोत आणि या मतदार संघातल्या वंचित बहुजन आघाडीच्या पूर्ण पदाधिकाऱ्यांनी सोनवणे साहेबांच्या पाठीशी उभा राहून आपल्याला कसं आता वीस तारखेला जास्तीत जास्त मतं आपल्याला त्यांना देता येतील आणि त्यांचा विजय कसा घडवून आणता येईल या यासाठी यासाठी प्रयत्न करावेत असं आदरणीय ताईंच पत्र आहे आता ही गोष्ट आमच्याकडे वेळ कमी आहे आम्ही पूर्ण मतदारांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचू शकत नाही जवळपास सतरा तारखेला पत्र निघालं अठरा तारखेला आमच्या जेलमध्ये रवानगी झाली काल आम्ही परत आलो आणि त्याच्यानंतर शक्य होईल तेवढा आमच्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करतोय पण तुमच्या शिवाय आम्ही अपूर्ण आहे याच्यासाठी हे तात्काळ आपण पत्रकार परिषद घेतलेली माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की हा जो मेसेज आहे आपण या मतदारसंघामध्ये पूर्ण मतदानपर्यंत पोहोचवा जेणेकरून आमच्या नजरेतून चुकलेले जे काही वंचित किंवा इतर कार्यकर्ते आहेत त्यांच्या लक्षात यावं की या श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी एक डॉक्टर असलेले महावीर धर्मराज सोनवाने साहेबांना पुरस्कृत उमेदवारी दिलेली आहे हे लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती आणि आवाहन करतो की येणाऱ्या तारखेला प्रत्येक गावामध्ये आपल्या नाहीतर कार्यकर्ता ना केस तालुक्यामध्ये फिरायला असं करू नका आपल्याला वेळ कमी भेटलेली आहे प्रत्येक कार्यकर्त्यानं जर लक्ष ठेवून आपापल्या गावातले भूत सांभाळले आप आपल्या गावातले मतदारसंघ मतदान केंद्र सांभाळले तर अशक्य कोणतीच गोष्ट नाही की आपले जे उमेदवार आहेत त्यांचं निवडणूक चिन्ह रोड रोलर अनुक्रमांक चौदा जे आपल्या समोर मतदानाचं यंत्र आहे त्या यंत्र अनुक्रमांक चौदावर रोड रोलर हे त्यांचं चिन्ह आहे तरी सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की प्रत्येक जबाबदार पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक घरातून मतदारांना बाहेर आणून मतदान करून घेईपर्यंत जबाबदारी स्वीकारली तर कोणतीच गोष्ट अशक्य सध्याची एक एकंदर परिस्थिती तर आपण पाहिली बाळासाहेब आंबेडकरांची तर जस्ट काही दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांचे एनजीओ प्लस्टी झाले होते आपण सामान्य पाहिलं असेल की एनजीओ प्लस्टी झाल्यानंतर बाळासाहेबांना ऑपरेशन थिएटर मधून आयसीयू मध्ये घेऊन घेऊन येण्यात आलं त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी आयसीयू मधून कार्यकर्त्यांना संदेश दिलेला होता बाळासाहेबांनी आयसीयू मधून ऑपरेशन होऊन आल्यानंतर एक संदेश दिला होता आणि आयसीयू मधून बाळासाहेबांना नॉर्मल वार्डात्ज झाला झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून बाळासाहेबांना बाळासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे की तुम्ही दहा मिनिटांच्या वर बोलायचं नाही पण बाळासाहेब आंबेडकर हे दिवसामध्ये सहा सात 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 सभा त्यांचं घेणं चालू चार आहे दोन तीन दिवसापूर्वी जे आपण पोस्ट पाहिले असेल ते धुळ्याला साहेब जात असताना अचानक त्यांच्या प्रकृतीमध्ये त्यांना पुढचे सगळे प्रोग्राम कॅन्सल करून मुंबईला जा जावं लागेल या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगतोय की बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये धडपड वंचितांना ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी धडपड करतायत आणि आपलेच काही गद्दार लोक बाळासाहेब आंबेडकरांचा वापर करून स्वतःची टोळी बांधण्याचा प्रयत्न करतायत बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा त्यांच्या दावरीला ठेवून बांधण्याचा प्रयत्न करतायत तर ही गोष्ट खरंच राग येण्यासारखी आहे बाळासाहेबांचा चार दिवसापूर्वी जर तुम्ही फोटो जर पाहिला तर बाळासाहेब स्टेजवर बसल्या ठिकाणी झोपलेले एकंदरीत सांगायची गोष्ट काय की बाळासाहेब आंबेडकर झाला सुजात भैया झाला ताई झालं रेखाताई झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत वंचितांची सत्ता येण्यासाठी आणि या वंचित बहुजन आघाडीकडून उभारलेला उमेदवार जर हा प्रस्ताव त्यांना मॅनेज होत असेल आणि तेही बोटावर बोजले किंवा पैसा त्याला काल जी शिक्षा दिली ती फार कमी आहे जी शिक्षा दिली फार कमी आहे असं माझं मत आहे ही माझी एक बाजू झाली दुसरी बाजू असे सांगते की मी त्याला मारहाण करण्यास आहे मान्य आहे की ते असंविधानिक आहे मी कायदा हातात घेऊ नाही हे मलाही मान्य आहे लोकांचं म्हणणं असं लोकांच्या मध्ये चर्चा अशी आहे की तोंडाला काळे लावणे इथ पण ठीक आहे नाही आसूड जे त्या संदर्भ तुम्हाला खेद वाटतो का नाही अजिबात खेद वाटणार नाही ना या गोष्टीचा या गोष्टीचा मला खेद याच्यासाठी वाटणार नाही ना ना की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष जर तुम्ही प्रस्थापितांच्या दावेला लिहून बांधा असेल तर तुम्हाला भोंगळ करून मारलं पाहिजे या ठिकाणी मी कायद्याला ना मानत नाही त्याचा अर्थ असा आहे का मानत नाही तर ज्याला जी भाषा समजते त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची सध्याची परिस्थिती मी त्याला चार भिंतीमध्ये घेऊन समजून सांगू शकलो असतो पण ते ते तो तेवढा पुरता त्याला सुधारला असता पण त्याच्यानंतर त्याला जे काळे धंदे करायचे त्यांना ते सोडले नसते काही नागरिकांच्या मते काही नागरिकांचं म्हणणं असं आलं की तुम्हाला पर्याय होता एखादी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही त्यांचा पाठिंबा काढून घेऊ शकत होता किंवा काही हो मान्य हे संविधान एक मार्गाने योग्य आहे पाठिंबा काढून घेणं त्याच्यानंतर त्याला गोजारून सांगणं बाबा म्हणून सांगणं हे तुमचं ठीक आहे पण तसं जर मी सांगितलं असतं तर त्याला आणखी पुढे भविष्यामध्ये त्या चुका केल्या असतात त्या भविष्यामध्ये त्याला चुका करू नये त्याच्यासाठी त्याला ती शिक्षा दिलेली आहे आणि ती शिक्षा देण्याच्या संदर्भात सहा तारखेला संघर्ष भूमीवर ज्या वेळेस तो उमेदवारी अर्ज मागण्यासाठी आला होता त्याच दिवशी मी त्याला फटसावून सांगितलं होतं की भविष्यामध्ये जर तुझ्याकडून कोणत्या चुका झाल्या तुझ्याकडून जर पक्षपात झाला बाळासाहेब आंबेडकरांच्या नावाला जर डाग लागला तर भर चौकात तुझे कपडे फडस्तर मारेल हे त्याला मी त्याच दिवशी बोललेलो हो।